नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाची राष्ट्रवादी युवक प्रदेश आढावा बैठक पुणे येथे संपन्न झाली. या बैठकीत अनेक विषयांच्यावर चर्चा करण्यात आली. या बैठकीत राष्ट्रवादी प्रदेश युवक उपाध्यक्ष माननीय जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यामध्ये पक्षवाढीसाठी संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी युवकमार्फत जे काम चालू आहे त्याचा आढावा बाळासाहेब ओमासे यांनी मांडला. यामध्ये बोलताना सद्यस्थितीला महाराष्ट्रातील राजकीय वातावरण आणि राष्ट्रवादी युवक संदर्भात येणाऱ्या काळात नेमकी कोणती दिशा असायला हवी या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केले. युवकांना जागृत करून त्यांना पक्षाच्या मुख्य प्रवाहात कसे आणता येईल यावर जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांनी आपले विचार मांडले. या बैठकीला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे, युवक राष्ट्रवादीचे सूरजदादा चव्हाण तसेच प्रदेश युवक राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तदनंतर पुणे जिल्हा ग्रामीण निरीक्षकपदी माननीय जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांची निवड झाल्याबद्दल पुणे ग्रामीण जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी श्री जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांचे स्वागत व सत्कार केला.